वीज कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी महावितरण कार्यालयासमोर आंदोलनाला भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर आबा दानवे यांची भेट. विविध प्रलंबित मागण्यांसाठी जालना येथील महावितरण कार्यालयासमोर वीज कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन सुरू असून कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजीचे वातावरण आहे. या आंदोलनाला आज सकाळी भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर आबा दानवे यांनी भेट देऊन कर्मचाऱ्यांची विचारपूस केली. यावेळी दानवे म्हणाले, आज संभाजीनगर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होत आहे. त्या बैठकीत मी स्वतः वीज कर्मचाऱ्यांच्या मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्र्यांसमोर सादर करणार आहे. तसेच या मागण्यांवर सकारात्मक तोडगा निघावा यासाठी पाठपुरावा करण्याची हमी देतो. दानवे यांनी पुढे सांगितले की जर आवश्यक वाटले तर मंत्रालयामध्येच वीज कर्मचाऱ्यांची मुख्यमंत्र्यांसोबत बैठक आयोजित करून समस्या मांडण्याचा प्रयत्न केला जाईल. ते म्हणाले की महावितरणाच्या कर्मचाऱ्यांना कामकाजात अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्यांच्या मागण्या पूर्णतः रास्त असून शासनाने तातडीने त्या मान्य करणे गरजेचं आहे. दानवे यांनी जालना शहरातील वीज पुरवठ्याच्या समस्येवरही भाष्य केलं. त्यांनी सांगितलं की सध्या जालना शहरात 5 शैक्षणिक कार्यरत आहे, परंतु विशेषतः जुना जालना भागात वारंवार वीज खंडित होण्याची समस्या गंभीर बनली आहे. त्यामुळे त्या भागात नवीन शैक्षणिक वाढवण्यासाठी प्रयत्न केले जातील.
जालना सर्कलचे सर्व संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी 2 दिवसापासून एक धरणे आंदोलनासाठी बसलेले आहेत. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त मागण्या आहेत, कारण आत्ता आपल्या राज्यामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली, शेतकरी अतिवृष्टी झाल्यामुळे त्रस्त आहे. त्यातच विद्युत जे काही नेहमी खंडित होत असते आणि हा विद्युत पुरवठा खंडित होत असताना प्रत्येकजण MSEBकडे बोट दाखवतो की हा MSEBचा ढिसाळ कारभार आहे, त्याच्यामुळं लोकांना म्हणजे खूप अडचणीला सामना करावा लागतो. त्यातच कर्मचाऱ्यांची जर बाजू आपण ऐकून घेतली, समजावून जर घेतली तर त्यांच्यासुद्धा व्यथा या ठिकाणी मला माझ्या लक्षात आल्या. ह्या त्यांच्या ज्या काही व्यथा आहे, रिस्ट्रक्चरिंगचा विषय असेल, झोन सेक्शनचा विषय असेल, जालना शहर गेल्या अनेक दिवसापासून जुना जालन्याच्या संदर्भानं मला उदाहरणार्थ त्यांनी सांगितलं की 40% लोड एका सेक्शनवर आहे आणि बाकी नवीन जालन्यामध्ये 2 सेक्शन असतील. असे जे काही 5 सेक्शन पूर्वीचे होते आता 6 झाले पाहिजे आणि त्या 6 सेक्शनला मंजुरी मिळाली पाहिजे, जेणेकरून संपूर्ण शहराचा ताण हे लोड शेडिंगमध्ये झालं पाहिजे, प्रत्येक सेक्शनला काम मिळालं पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांनासुद्धा अडचणीचा सामना करावा लागणार नाही. म्हणून यांच्या मागण्या रास्त आहे. मी आज आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब संभाजीनगरला येणार आहे 5 वाजता, तर आपलं निवेदन आपण त्यांच्या कानावर टाकू, त्यांना निवेदन देखील त्या ठिकाणी देऊ. कदाचित एखादी व्यापक तुमच्या संघटनेच्या सोबत जर बैठक घ्यायची असेल मंत्रालयामध्ये मुंबईला, तर आपण त्यांची वेळसुद्धा घेऊ.
त्या बैठकीला तुमचे 5 पदाधिकारी असतील. CM साहेबांची वेळ घेऊन त्यांच्यासोबत आपण लवकर बैठक त्या ठिकाणी लावू. आपले माजी मंत्री रावसाहेबजी दानवे आज ते सुद्धा संभाजीनगरला येणार आहे, त्यांच्याशी बोलतो. त्यांच्याशी बोलणं करून CM साहेबांची वेळ घेऊ आणि त्यामध्ये काहीतरी एक चांगला रामबाण असा तोडगा निघेल अशा प्रकारचा आशावाद मी या ठिकाणी व्यक्त करतो. CM साहेबाला मी देखील स्वतः आज बैठक आहे आमची 1 to 1, त्याच्यामुळे मी स्वतः हा विषय त्यांच्या कानावर त्या ठिकाणी टाकेल. आणि जालन्याचं रिडेव्हलपमेंट झालं पाहिजे. आत्ता जालना शहराचं विस्तारीकरण व्हायला लागलं आणि आम्हालासुद्धा आता आम्ही नगरसेवक म्हणून काम करतो, लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो, आम्हाला तो सामना करावा लागतो की साहेब DP गेली. अनेक ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी व्हॉट्सअपचे ग्रुप केले आणि लगेच लाईट गेली तर त्यांना मॅसेज जातो की लाईट गेली, कशामुळे गेली, काय गेली, अनेक अनंत अडचणी असतात. तो महत्त्वाचा मुद्दा आहे तुमचा रिस्ट्रक्चरिंगचा. तो मुद्दा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी हाताळला गेला पाहिजे असे मला त्या ठिकाणी वाटतं. आम्ही आता संभाजीनगरला निघालो. मला सकाळी आमचे नगरसेवक शशिकांत घुगे यांनी सांगितलं की MSEBचे कर्मचारी त्या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत, धरणे आंदोलन त्या ठिकाणी चालू आहे. मला असं वाटतं संपूर्ण राज्यामध्ये हे धरणे आंदोलन चालू आहे. आज माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर हा विषय टाकतो आणि तुमच्या संघटनेच्या सोबत त्यांच्याशी सकारात्मक अशी बैठक घडून आणू. मागच्या आठवड्यात प्रकाशगडला होतो मी एक दिवसभर, तर संपूर्ण राज्यातून CMDच्या सोबत तुमच्या बैठका चालू होत्या आणि हेच विषय त्या ठिकाणी चर्चेला होते. तर आजच्या अनुषंगानं सुद्धा मला आशा वाटते की माननीय मुख्यमंत्री महोदय याच्यातून काहीतरी चांगला तोडगा काढतील आणि आपल्यावर जो काही अन्याय होत असेल, आपल्या कर्मचाऱ्यावर, अधिकाऱ्यावर जो काही अन्याय होत असेल तो दूर होईल असं मला त्या ठिकाणी वाटतं.